व्यासपीठावर विराजमान असणारे आमचे स्नेही आणि आमचे परममित्र, या युनिव्हर्स परिवाराचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सावंत सर, ज्यांच्यामुळं हा रथाचा गाडा पुढे गेला आणि त्यांचे जोडीदार जे या युनिव्हर्सचे संचालक आहे आणि आमचे जिवलग मित्र आदरणीय राहुल आव्हाड सर. आज हा जो काही शिवजयंतीचा जो काही सोहळा अकोले तालुक्यातील अग्रगण्य असणारी एक शिखर संस्था म्हणून युनिव्हर्स अकॅडमीकडे सर्वच तालुक्यातील जी काही तरुण पिढी बघते त्या युनिव्हर्स अकॅडमीला प्रथमतः मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये युनिव्हर्स परिवारातील जे माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी जी काही वेशभूषा केलेली आहे यांनाही प्रथमतः वंदन करतो, कारण आज त्यांची जागा ही छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही वेशभूषा केलेली आहे म्हणून त्यांना वंदन करणं ही आमची महाराष्ट्राची संस्कृती आहे. या जयंती निमित्ताने बोलत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट मला सांगताना आनंद होत आहे का वारकरी संप्रदायाची परंपरा असलेले हे महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्र राज्यामध्ये विद्येची सरस्वती देवता, त्याचबरोबर ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये मोलाचं असं योगदान दिलं ते शाहू फुले आंबेडकर या सर्वांना त्या ठिकाणी अभिवादन करणं गरजेचं आहे, ज्यांच्यामुळे निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक भगवं वादळ त्या ठिकाणी निर्माण झालं. असे आमचे सर्वांचं आराध्य दैवत असणारे आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचं नाव या ठिकाणी मला घ्यावं लागेल, कारण निश्चितपणे त्यांचं सुद्धा योगदान अत्यंत महत्वाचं आहे. अनाथांची बाई सिंधुताई सपकाळ यांचं सुद्धा या ठिकाणी मला नाव घ्यावं लागेल, कारण त्यांचं सुद्धा योगदान या महाराष्ट्रासाठी तितकंच मोलाचं आहे. आज 19 फेब्रुवारी हा दिवस साजरा करत असताना हा दिवस का साजरा करायचा? वर्षाचे 365 पैकी फक्त एकच दिवस त्या ठिकाणी शिवजयंती जर साजरी केली जात असेल तर 364 दिवसांचं नेमकी करायचं काय? मराठीमध्ये या ठिकाणी म्हटलं जात असतं का ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने त्या ठिकाणी शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते, परंतु जय शिवराय बोलल्यानं 100 वाघांचं बळ मिळत असतं. इतकी ताकद त्या ठिकाणी गावामध्ये आहे. अरे आवाज इतका घुमला पाहिजे की आवाज इतका घुमला पाहिजे का रायगडाच्या पायथ्याशी या ठिकाणी आपला युनिव्हर्स अकॅडमीचा आवाज गेला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ही ताकद कशामध्ये आहे? अहो 350 वर्षापूर्वी हा राजा होऊन गेला, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे एक व्यक्तिमत्व नव्हतं बाळांनो. व्यक्तिमत्व एका पिढीनंतर संपून जातं, मात्र विचार हा येणाऱ्या अनेक पिढ्यांमध्ये हा जिवंत ठेवण्याचं काम या राजामध्ये होतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा का छत्रपती शिवाजी महाराज हा एक विचार होता आणि हा विचार आपल्याला घेऊन पुढे जायचा आहे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा झाला. शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. या गाण्याचा जर विचार जर केला, अरे पुत्र झाला त्या ठिकाणी शिवाजी, पुत्र झाला त्या ठिकाणी शहाजींना, पुत्र झाला संपूर्ण महाराष्ट्राला. ज्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या काळामध्ये 5 सुलतानी सत्ता या महाराष्ट्रामध्ये दया दया नाचण्याचं काम करत होत्या. अरे मंदिराच्या मंदिरा लुटली जात होती, आया बहिणींची अब्रू त्या ठिकाणी लुटली जात होती. अशा काळामध्ये त्या ठिकाणी शिवरत्न जन्माला आलं. किसी के पेट से त्या ठिकाणी सांप पैदा हुआ था, किसी के पेट से बाप पैदा हुआ था. जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था. गोष्ट आम्हाला अभिमान करत असताना निश्चितपणे सार्थ अभिमान त्या ठिकाणी वाटत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण वाटतं तितकं सोपं नव्हतं. 18 पगड जाती धर्माच्या मुलांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी बालपण त्या ठिकाणी हे आपलं पूर्ण व्यतीत केलेलं होतं. एक प्रसंग तुम्हाला सांगताना मनस्वी आनंद होईल. छत्रपती शिवाजी महाराज हे दरबारामध्ये होते आणि दरबारामध्ये असताना काही सरदार हे महिलांचा नाच बघण्याचं काम करत होते. हा प्रसंग एका दासीने बघितला. दासीने बघितल्यानंतर तिला सुद्धा त्या ठिकाणी या गोष्टीचं थोडं आश्चर्य वाटलं. लहान मुलं फार चंचल असतात. राजांनी सुद्धा त्या ठिकाणी तो प्रसंग बघण्याचं काम केलं. ती दासी त्या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांकडे आल्या आणि सांगितले, महासाहेब आपले शिवबा त्या ठिकाणी बायांचा नाच बघण्याचं काम करत आहे. त्यानंतर महासाहेबांना प्रचंड राग आला आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या दासीला सांगितलं, जा तू शिवबा बाळांना या ठिकाणी घेऊन ये. शिवबा बाळांना जवळ घेतलं, एक धपाटा दिला आणि त्यानंतर सांगितलं, शिवबा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बाया नाचवणारा शिवबा व्हायचं नाही, तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बाया वाचवणारा शिवबा त्या ठिकाणी व्हायचा आहे. हा विचार त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या मातोश्रींकडून त्या ठिकाणी भेटला. हे परिवर्तन कुठून आलं? आमच्या या देशामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी शिक्षण व्यवस्थेमध्ये आम्हाला त्रिकोण शिकवला, आम्हाला वर्तुळ शिकवलं, आम्हाला त्या ठिकाणी इष्टिका चिती शिकवले, सर्व शिकवलं आम्हाला, पण जीवन जगण्याचा दृष्टिकोन आम्हाला शिकवला नाही. म्हणून त्या ठिकाणी आमची तरुण पिढी या ठिकाणी मागे राहिलेली आहे. हे परिवर्तन करणं गरजेचं आहे. चारित्र्य नेमकी काय असावं? कुणी एखाद्या आयऱ्या गैऱ्याने यावं आणि आम्हाला शिकवावं चारित्र्य नेमकी काय असतं? समाज प्रबोधनकार बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी एका भाषणामध्ये सांगितलं होतं का माझ्या चंद्रावरही सुद्धा एखादा डाग असू शकतो, पण या जगातील एकमेव व्यक्तिमत्व असं आहे छत्रपती शिवाजी महाराज, यांच्या चारित्र्यावर एक सुद्धा डाग नाही. असं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळताना निश्चितपणे आनंद त्या ठिकाणी होत आहे. रांझाच्या पाटलाची कथा तुम्हाला सर्वांना माहित आहे. त्या काळामध्ये त्या ठिकाणी महिलेच्या अब्रू लुटल्यानंतर त्या ठिकाणी त्याला बोलवण्यात आलं, त्याला हात पाय कलम करून त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. इतकी न्याय व्यवस्था त्या काळामध्ये चांगली होती. आमच्याकडे त्या ठिकाणी कोपर्डीसारखी घटना घडते, निकाल मात्र पेंडिंग त्या ठिकाणी असतो. एका त्या ठिकाणी निश्चितपणे न्यायालयाच्या बाहेर असताना एका कवीने एका व्यक्तीला त्या ठिकाणी बलात्कार झाला आणि 17व्या वर्षी त्या केसचा निकाल लागला. अशी जर न्याय व्यवस्था जर या राज्यामध्ये जर असेल तर हे जग आणि या राज्याचा विचार करत असताना आम्हाला ही न्याय व्यवस्था कशा पद्धतीने आहे हे खऱ्या अर्थाने समजून घेणं गरजेचं त्या ठिकाणी आहे. शिवाजी महाराजांचा विचार करत असताना अवघ्या त्या ठिकाणी वयाच्या 16व्या वर्षी त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना या राजाने केली. ज्या ठिकाणी स्त्रीला सन्मान आणि आदर त्या ठिकाणी दिला जात नाही त्या ठिकाणी रामायण आणि महाभारत घडल्याशिवाय राहत नाही. परंतु ज्या ठिकाणी स्त्रीला त्या ठिकाणी आदर आणि सन्मानाची वागणूक दिली जाते अशाच देशामध्ये आणि अशाच महाराष्ट्रामध्ये फक्त हिंदवी स्वराज्याची निर्मिती होऊ शकते. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी आहे. आम्ही आमच्या जीवनामध्ये आदर्श कोणाला ठेवावा? प्रत्येकाचा आदर्श वेगवेगळा त्या ठिकाणी असतो. आम्ही त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवावा, आम्ही त्या ठिकाणी आमच्या आईवडिलांचा आदर्श ठेवावा, नाहीतर त्या ठिकाणी आम्ही आमचा आदर्श आमच्या डीपीला कुणाचे फोटो असतात, आम्ही त्या ठिकाणी कोणत्या गाण्यावरती थिरकण्याचं काम करतो, या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेणे गरजेचं आहे. वयाच्या 16व्या वर्षी ज्या पोराला मिसरूड फुटलेलं असतं त्याने एका हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आमचे मुलं मुली वयाच्या 16व्या वर्षी नेमकी करतात काय? आम्ही फक्त त्या ठिकाणी सैराट, आरती आणि परशा यांच्यामध्ये त्या ठिकाणी मग्न झालो आणि कुठंतरी ज्या वयामध्ये आम्ही त्या ठिकाणी शिक्षण घेणं गरजेचं असतं आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं अभिप्रेत असतं, त्या वयामध्ये कुठंतरी आम्ही त्या अडीच अक्षरी शब्दामध्ये गुरफटून जातो. फक्त त्या ठिकाणी क्योंकि तुम ही हो या गाण्यावर त्या ठिकाणी आम्ही नाचायला सुरुवात करतो आणि महिन्या दोन महिन्यांनी कुठं काहीतरी झालं का आम्ही त्या ठिकाणी आमचं नशीबच त्या ठिकाणी फुटकं म्हणत, अच्छा सिला दिया तूने मेरे यार का, या गाण्यावर त्या ठिकाणी फक्त आम्ही हे करत असले तर जीवनामध्ये आम्ही सक्सेस होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक तरी विचार आम्ही आमच्या जीवनामध्ये घेणं गरजेचं आहे. राजे पुन्हा जन्माला येणं अशक्य आहे, परंतु राजांचे विचार मात्र आम्ही जीवनामध्ये एक तरी विचार त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. इथं बसलेल्यांपैकी मी बघत आहे, गावामध्ये बघत असताना मला एक उपक्रम ह्या अकॅडमीचा फार आवडला. बऱ्याच जणांनी डीजे लावले, काहींनी डॉल्बी लावली, काहींनी त्या ठिकाणी बरेच संगीत वाजवण्याचं काम केलं. त्या ठिकाणी कोण कसं त्या ठिकाणी विक्षिप्तपणे नाचण्याचं काम करत आहे. परंतु संस्कृती म्हणजे नेमकी काय आहे, संस्कार म्हणजे नेमकी काय आहे, हे मला फक्त या अकॅडमीमध्ये पाहायला मिळालं. मला आनंद त्या ठिकाणी होत आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना साधं एका कोणत्याही गोष्टीचा सुपारीच्या खांडाचाही व्यसन नव्हतं, पण त्यांच्याच नावाने या महाराष्ट्रामध्ये शिवाजी आणि संभाजी नावाची विडी विकली जाते. फार मोठी शोकांतिका त्या ठिकाणी वाटते मला. आम्हाला ही शिवजयंती साजरी करत असताना आम्हाला ती व्यसन मुक्त शिवजयंती साजरी करणं गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच सांगितलं नव्हतं का बाबांनो माझ्या कार्यक्रमाला तुम्ही त्या ठिकाणी व्यसन करून त्या ठिकाणी या, असं कधीच सांगितलं नाही. परंतु आम्ही त्या ठिकाणी म्हणत असतो काळ बदलला, पिढी बदलली, परंतु हे सगळं बदलत असताना मात्र बाळांनो चांगले विचार त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणून एक वेळेस ब्रँडेड कपडे नाही घातले तरी चालेल, परंतु आपले विचार इतके ब्रँडेड असावे का लोक आपल्या पुढे झुकले पाहिजे. हा वारसा आम्हाला पुढे घेऊन जायचा जर असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांना आठवल्याशिवाय पर्याय नाही. आजची तरुण पिढीचा आमचा वापर त्या ठिकाणी सर सांगायला आनंद वाटतो मला. आमच्या मुलांचा वापर त्या ठिकाणी पोहे करत असताना त्या पोह्यामध्ये कढीपत्त्याचा वापर यूज अँड थ्रो करावा, तसा आमच्या मुला मुलींचा वापर त्या ठिकाणी फक्त त्या ठिकाणी काही काम असेल तरच बोलवलं जातं. परंतु आमच्या पिढीला हे शिकवणं गरजेचं आहे, तुला तुझ्या पायावरती उभं राहायचं आहे, स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या मेहनतीवर आणि स्वतःच्या जिद्दीवर या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करणं अभिप्राय त्या ठिकाणी आहे. संघर्ष कुणाच्या वाट्याला आला नाही, शिवबांपासून तर प्रत्येकाच्या वाट्याला संघर्ष त्या ठिकाणी आलेला आहे. त्या संघर्षाला जो त्या ठिकाणी संघर्षावर मात करत असतो अशीच माणसं त्या ठिकाणी इतिहास घडवत असतात. म्हणून असं म्हटलं जात असतं कारण इतिहास लिहिणारी माणसं कधी इतिहास घडवत नसतात आणि इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास लिहित नसतात. जीवन जर जगायचं असेल तर निश्चितपणे प्रयत्नवादी आणि ध्येयवादी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मंजिलें मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करे ये तो गलत बात है. जीवन जगत असताना आपण सर्वांनी प्रयत्न करणं हे खऱ्या अर्थाने अभिप्रेत त्या ठिकाणी आहे. जीवनामध्ये एकदा तरी आळंदीला जा, मी त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा पाईक त्या ठिकाणी आहे, एकदा तरी पंढरपूरला जा. पण आवर्जून तुम्हाला सर्वांना बाळांनो हात जोडून विनंती त्या ठिकाणी करेल का जीवनामध्ये एकदा तरी शिवनेरीला जा आणि एकदा तरी रायगडाला त्या ठिकाणी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नेमकी काय होता हा तुम्हाला समजल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक सुद्धा भिकारी आपल्याला पाहायला मिळत नव्हता. रस्त्यावरती कुठेच भिकारी दिसत नव्हतं, कारण ते रयतेचं राज्य त्या ठिकाणी होते. आजकाल त्या ठिकाणी आपण बघत आहे 2G घोटाळा झाला, सेक्टर घोटाळा त्या ठिकाणी झाला, आदिवासी जमीन घोटाळा त्या ठिकाणी झाला, हे सगळे घोटाळे त्या ठिकाणी झाले. परंतु राजांच्या काळामध्ये मात्र एक सुद्धा घोटाळा झाला नाही. इतका पारदर्शक कारभार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्या ठिकाणी चालताना आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, मी तुम्हाला फार मोठा इतिहास सांगणार नाही त्यांचा, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करत असताना आणखी एक उदाहरण मला देताना आनंद त्या ठिकाणी होईल. चीनची असणारी जी काही भिंत आहे ती 300 किलोमीटर लांबीची त्या ठिकाणी आहे आणि ती भिंत बांधण्यासाठी 150 वर्ष कालावधी लागला. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षामध्ये 4000 किलोमीटर लांबीचे त्या ठिकाणी असणारे गडकिल्ले बांधले. हे आमच्यासाठी आश्चर्य नसावं का? आम्ही त्या ठिकाणी फक्त चीनच्या भिंतीचं आश्चर्य मानतो, पण या गोष्टीचं आम्ही आश्चर्य मानायलाच त्या ठिकाणी तयार नाही. हे आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. अहो, ब्रिटिश सरकार, ब्रिटिश आहे त्या ठिकाणी ओम या शब्दावरती संशोधन करताना आम्हाला पाहावयास मिळत असत. अमेरिकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर रिसर्च त्या ठिकाणी केला जात असतो, परंतु आम्ही त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त 19 फेब्रुवारी फक्त एकाच दिवसापुरतं त्या ठिकाणी घेत असेल तर चालणार नाही. गर्व आहे मराठी असल्याचा, गर्व आहे महाराष्ट्रीयन असल्याचा. मराठी या शब्दाचा विचार करत असताना आम्ही महाराष्ट्राचा विचार करणं अभिप्रेत त्या ठिकाणी आहे. 12 महिने त्या ठिकाणी 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 त्या ठिकाणी वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि एकटा शोभा या जगाला त्या ठिकाणी शिवाजी महाराज होते. या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणं अभिप्रेत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कालखंडात जर विचार जर केला तर आपल्या अकोले तालुक्यामध्ये सर्वात जास्त त्यांच्या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे त्या ठिकाणी थांबलेले होते, म्हणून त्या गडाला विश्रामगड असं त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे. ही भूमी सुद्धा आपल्या अकोले तालुक्यातील त्या ठिकाणी आहे. जालन्याचा खजाना जेव्हा लुटण्यात त्या ठिकाणी आला, त्यानंतर जिजामाता जर पुढे थांबल्या असेल तर पेमागड जो काय पेमगिरीचा या ठिकाणी आहे या ठिकाणी थांबलेला आहे. आपल्या अकोले तालुक्याची भूमी म्हणजे येड्या गबाळ्यांची भूमी नाही, इथं अनेक जणांचा मोठा वारसा लाभलेला आहे, अनेक जण या ठिकाणी येऊन गेलेला आहे. म्हणून या ठिकाणी आपण प्रत्येकाने चांगले विचार करणे गरजेचं आहे, तरच आपण जीवनामध्ये त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. या अकॅडमी संदर्भामध्ये बोलत असताना आणखी एक गोष्टीचा उल्लेख करणं मला गरजेचं आहे. 2013 पासूनचा प्रवास आणि 2013 पासूनचे ऋणानुबंध या अकॅडमी बरोबर माझ्या आहे. आतापर्यंत जरी हे वैयक्तिक अकॅडमी नसली, परंतु आतापर्यंत या माझ्या दोन्ही मित्रांच्या सानिध्यातून जवळजवळ 150 विद्यार्थी हे त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. ही सगळ्यात मोठी आहे. त्या अकॅडमीचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, यांना कधी बॅनरबाजी करायला आवडत नाही. ते नेहमी सांगत असतात, सर आपल्याला पोस्टर लावायची गरजच येणार नाही, आपण आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी चांगलं ठेवा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. म्हणून या ओळींप्रमाणे आपण आपलं काम चांगलं करा. आपण चांगलं पेरण्याचं काम जर केलं तर फळ सुद्धा चांगलेच त्या ठिकाणी उगवणार त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा चांगले काम त्या ठिकाणी केलं, चांगला विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केला. म्हणून त्या ठिकाणी राजे आज आपल्यामध्ये जिवंत आहे विचारांच्या माध्यमातून, हे आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं त्या ठिकाणी आहे. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी भगव्या रक्ताची उधळण त्या ठिकाणी होईल, फाडली जरी आमची त्या ठिकाणी छाती तर मूर्ती मात्र शिवबांची दिसेल, मूर्ती मात्र शिवबांची दिसेल. हा विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. अनेक व्याख्याते त्या ठिकाणी येत असतात, अनेक माणसं येत असतात, काहींनी तर त्या ठिकाणी खरा इतिहास न वाचता अनेक माणसं व्यासपीठावर जर बघितली, आम्ही त्या ठिकाणी शिवजयंती मोठ्या पद्धतीने साजरी करतो. शिवजयंतीला जर एखादा व्याख्याता जर बोलवायचा असेल तर 10,000, 50,000, 1 लाख, 1.5 लाख इतकं पॅकेज त्या ठिकाणी पाहायला होतं. अहो बाकीचे व्याख्याते आणण्यापेक्षा माझ्यासमोर बसलेला प्रत्येक जण या ठिकाणी उत्तम वक्ता त्या ठिकाणी आहे, फक्त त्यांना बोलण्याची संधी उपलब्ध करून देणार ही युनिव्हर्स अकॅडमी त्या ठिकाणी आहे. आल्यानंतर यामधले बरेच विद्यार्थिनी माझ्या माध्यमिक जीवनातल्या माझी विद्यार्थिनी त्या ठिकाणी आहेत. म्हणून बोलण्याची डेअरिंग, बोलण्याची धमक ही फक्त इथंच त्या ठिकाणी शिकवली जात असते. फक्त पोलीस भरतीमध्ये आम्ही जॉईंट व्हावं यासाठी तुम्ही येऊ नका. इथं जर यायचं असेल तर एक चांगलं व्यक्तिमत्व, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व घडायचं जर असेल तर त्यासाठी आपण या अकॅडमीमध्ये जो काही प्रवेश घेत आहे हे सगळ्यात महत्वाची आणि एक चांगली गोष्ट त्या ठिकाणी आहे. हे आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं त्या ठिकाणी आहे. आपण जीवनामध्ये प्रत्येक माणसाच्या पावलावर त्या ठिकाणी चालणं अभिप्रेत त्या ठिकाणी आहे. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा ज्याचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. वेळ फार त्या ठिकाणी झालेला आहे. बोलत जर राहिलो तो फार मला एक तासही त्या ठिकाणी कमी पडेल. माझ्याही गावामध्ये फार मोठा त्या ठिकाणी शिवजन्म उत्सव त्या ठिकाणी आहे. फक्त त्या ठिकाणी मित्रांनी केलेला आग्रह म्हणून निश्चितपणे म्हटलं जात असतं, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आज मी इथपर्यंत जे काही आहे हे निश्चितपणे आमच्या भूतकाळामध्ये या दोन मित्रांनी प्रचंड सहकार्य केलेलं आहे. म्हणून हा फक्त गायकर रुपेश नावाचा मुलगा हा तुमच्या समोर येऊन बोलू शकतो. म्हणून कुणाच्या तरी चांगल्या कामामध्ये कुणाचा तरी फार मोठा मोलाचा वाटा त्या ठिकाणी असतो, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं त्या ठिकाणी आहे. जीवनामध्ये इतके मोठे त्या ठिकाणी व्हा का आपले आदर्श लोकांनी घेतले पाहिजे. जीवनामध्ये इतके त्या ठिकाणी मोठे व्हा का आपण एकमेकांना मदत त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणून मराठीमध्ये त्या ठिकाणी म्हटलं जात असतं, आभाळा जेवढी ज्यांची उंची त्यांनी थोडंसं खाली त्या ठिकाणी जीवन जगत असताना ज्या मातृभूमीने, ज्या मातीमध्ये आपण लहानाचं मोठं झालो, त्या शिवबांचा इतिहास मात्र कधीच त्या ठिकाणी विसरू नका. ज्या मातीने आपल्याला मोठं केलं त्या मातीच्या नेहमी ऋणात आपण सर्वांनी राहणं अभिप्रेत त्या ठिकाणी आहे. सरांनी बऱ्याच शुभेच्छा त्या ठिकाणी दिल्या. मी तर असं सांगेल सर, जेव्हा त्या ठिकाणी आपलं नाणं त्या ठिकाणी खणखण वाजणारं असताना सगळेच्या सगळे तुमचे विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये असणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या भरत्या आहेत यामध्ये सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सिलेक्शन झाल्यानंतर मात्र पुढच्या वर्षी याही पेक्षा मोठा त्या ठिकाणी शिवजन्मोत्सवाचा सोहळा आपण या ठिकाणी घेणार आहे. पण त्यासाठी दिवस रात्र बाळांनो एक त्या ठिकाणी करा, दिवस रात्र मेहनत करा, कष्ट करा. एकदा गेलेली संधी पुन्हा लवकर कधी येत त्या ठिकाणी नसते. म्हणून first impression is the last impression या ओळींप्रमाणे आपण या संधीचं सगळ्यांनी सोनं करा आणि पुन्हा एकदा सतत या युनिव्हर्स अकॅडमीला नेहमी स्मरणात आपण सर्वांनी ठेवणं अभिप्रेत त्या ठिकाणी आहे. ताजमहाल अगर त्या ठिकाणी प्रेम की निशाणी है तो शिवनेरी किल्ला भी एक शेर की कहानी है. हा विचार आपण त्या ठिकाणी ठेवला तर मला वाटतं कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी जीवनामध्ये कधी कमतरता निर्माण होणार नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेला इतिहास, त्यांनी केले जिंकलेले जे काही किल्ले त्या ठिकाणी आहेत, ते सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. परंतु जीवनामध्ये आपण एक चांगला त्या ठिकाणी आपल्याला जे जमेल ते आपण त्या ठिकाणी करत जा, चांगला विचार त्या ठिकाणी करा आणि असंच त्या ठिकाणी पुढे जा. भाग्यवान या शब्दाचा अर्थ हा तुमच्याकडे बघून त्या ठिकाणी कळला पाहिजे. इतके मोठे त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी होणं गरजेचं त्या ठिकाणी आहे. आज या युनिव्हर्स परिवाराने शिवजयंतीच्या महोत्सवानिमित्ताने मला या ठिकाणी आमंत्रित केलं. निश्चितपणे माझी त्या ठिकाणी फार लहान माणूस आहे, परंतु या लहान माणसाला तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी बोलवलं. आज त्या निमित्ताने पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषा करणाऱ्या माझ्या शिवबांना त्या ठिकाणी वंदन करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. फार मोठं मी माझं अहोभाग्य या ठिकाणी समजतो. त्याचबरोबर तुम्ही सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी नितांत प्रेम त्या ठिकाणी माझ्यावरती आहे. तुम्हा सर्व शिक्षक वृंद त्या ठिकाणी आहे, ज्यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी MH time अकोल्याचे संपादक आदरणीय गणेशजी आवारी सर यांनी सुद्धा मोलाचं या ठिकाणी सहकार्य केलं, त्यांचं सुद्धा मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त त्यांना करत असतो. आणि आयोजक असतील, संयोजक असतील, पडद्यामागचे कलाकार असतील, या सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या पवित्र वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. धन्यवाद.